ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
दरवर्षी विधायक, सामाजिक, सांस्कृतिक या स्वरूपाचा आपला हा उत्सव साजरा होतो. यंदाचा आपला उत्सव गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट ते सोमवार दिनांक 5 ऑगस्ट दरम्यान मोठ्या दिमाखदार सोहळ्यामध्ये संपन्न होणार आहे. सर्वप्रथम आपण ज्या क्षेत्रातील मान्यवरांच्या मदतीने या ट्रस्टची उत्तरोत्तर प्रगती करण्यामध्ये ज्यांचा हातभार लागला अशा सर्व समाजातील घटकांना किंवा त्यांच्याबद्दल एक कृतज्ञता असावी अशा अनुषंगाने आपण दरवर्षी भूषण पुरस्कारांचं वितरण करतो. त्याच्यामध्ये प्रामुख्याने व्यापार, उद्योग, पत्रकार, कला, संगीत व धार्मिक असे विविध 6 क्षेत्राचा समावेश असतो. आणि आपल्या हा सण साजरा करत असताना, आपला ट्रस्ट चालवत असताना जी लोक जडणघडणीमध्ये सहभागी असतात त्यांच्याही काही आयुष्यामध्ये काही चांगल्या घटना घडल्या, उच्च पदावरती त्यांची समजा नियुक्ती झाली तर अशांना आपण एक विशेष सन्मानाचं आयोजन करतो. तर यंदाच्या वर्षी व्यापार भूषण पुरस्कार आपण जे आपले बन्सीलाल क्लॉथ मार्केट जे आहे बुधवार पेठेमध्ये, VIT college असेल, सारसबाग महालक्ष्मी मंदिर असेल, विश्वकर्मा ग्रुप असेल, अशा सर्व संस्थांचे संस्थापक राजकुमार शेठ अग्रवाल यांना यंदाचा व्यापार भूषण पुरस्कार आपण प्रदान करणार आहोत. त्याचबरोबर उद्योग भूषण हा पुरस्कार RK Lunkad housing लिमिटेडचे रमण शेठ लुंकड, ज्यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये प्रचंड असं मोठं काम आहे पडद्याच्या मागून, मागच्या वर्षी त्यांनी जवळजवळ 18 कोटी रुपयांचं समाजाला योगदान दिलं होतं त्यांच्या फर्मच्या वतीनं. त्याच्या मागच्या वर्षी 16 कोटी रुपयांची त्यांनी मदत केली होती. कॅन्सरग्रस्त रुग्ण असतील, गोशाळेचं माध्यम असेल, कॅन्सरग्रस्त रुग्णांबरोबरच शैक्षणिक ज्या विद्यार्थ्यांना गरज लागते अशा क्षेत्रासाठी त्यांचं काम आहे. पत्रकारिता भूषण यंदाच्या वर्षी आपणा सर्वांना परिचित असतील सकाळ माध्यम समूहाचे सम्राट फडणीस सर यांना यावर्षीचा आपण पत्रकारिता भूषण पुरस्कार प्रदान करतो. कला क्षेत्रासाठी चित्रपटसृष्टीला अनेक वर्ष योगदान देणाऱ्या मृणालजी कुलकर्णी यांना यंदाचा कलाभूषण पुरस्कार आपण प्रदान करणार आहोत. संगीत क्षेत्रासाठी ज्येष्ठ संगीतकार शौनकजी अभिषेकी, तसेच संस्था धार्मिक आहे म्हणून आपण धार्मिक क्षेत्रासाठी एक दरवर्षी पुरस्कार देतो. तर भावार्थ रामचंद्र देखणे हे आळंदी देवस्थानला जे विश्वस्त आहे त्यांचा आपण धार्मिक पुरस्कार देऊन यावर्षी सन्मान करणार आहोत. आणि दोन विशेष सन्मान आपण यावर्षी करणार आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने चित्रपटसृष्टीला मोलाचं योगदान देणाऱ्या सुरेखा कुडची व आमच्या म्हसोबाच्या मंदिराच्या शेजारी 5 बाय 7च्या घरातून प्रवास करणारा आमचा गणेश गाडे हा गतवर्षी महाराष्ट्र पोलीस सेवेमध्ये रुजू झाला आहे. त्याचा यावर्षी आपण विशेष सन्मान करणार आहोत. सदर सन्मान सोहळा पद्मश्री सुरेशजी तळवळकर व विजयजी घाटे साहेब यांच्या शुभ हस्ते व लोकनेता आदरणीय पंकजाताई मुंडे, आमदार मारुतीताई मिसाळ व विविध क्षेत्रातल्या पुणे नगरीतील मान्यवरांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार सोहळा 5 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता गणेश कला क्रीडा रंगमंच स्वारगेट येथे संपन्न होणार आहे. त्याच्या आधी 1 ते 5 ऑगस्ट दरम्यान आपण मंडईमध्ये सुद्धा मंदिराच्या जवळ धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक अशा विविध उपक्रम राबवून हा उत्सव साजरा करणार आहोत. तर उत्सवाच्या पहिल्या दिवशी सकाळी देवाचं विधिवंत पूजन झाल्यानंतर दुपारीच्या सत्रामध्ये महिला भगिनींकडून 2 सत्रांमध्ये भजन सेवा तिथे अर्पित होणार आहे. ढोलताशा महाकरंडक हे स्पर्धेचं बीज आपल्या ट्रस्टने रोवल्यामुळे आपण 5 दिवस ढोलताशा पथकांचं सादरीकरण त्या उत्सव मंडपामध्ये करत असतो. तर त्याच्या अनुषंगाने ते वादन रोज संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान तिथे होणार आहे. संध्याकाळी 7 वाजता श्रींची आरती करून आपण पहिल्या दिवशी शहरातील गरजवंत विद्यार्थ्यांना 1.25 लाख रुपयाच्या शैक्षणिक साहित्याची भेट देणार आहोत. या प्रसंगी या सदर संपूर्ण उत्सवाचं उद्घाटन पुणे शहराचे पोलीस आयुक्त अमितेशजी कुमार आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या शुभ हस्ते होणार आहे. दुसऱ्या दिवशी तसंच संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा असणारे, फक्त सामाजिक जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये बदल आहे. सामाजिक कार्यक्रम म्हणजे कर्णबधीर मुलांची संस्था आहे विश्रांतवाडी येथे, तर त्या मुलांना 51,000 रुपयांचं मदत निधी आणि भोजन समारंभ आपण त्या दिवशी आयोजित केला आहे. सदर कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार व शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी आपण पोतराज समाजाच्या संस्थेला 51,000चा मदत निधी आणि भोजन समारंभाचं आयोजन केलं आहे. तो कार्यक्रम राज्य गोसेवेचे अध्यक्ष शेखरजी मुंदडा आणि खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होईल.
चौथ्या दिवशी लोक हा तसं पाहायला गेलं तर आषाढ महिना आता सुरू आहे, लोक त्याला आत्ताच्या भाषेमध्ये आखाड महिना म्हणून संबोधतात. तर ती दीप अमावस्या असते, लोक ती गटारी अमावस्या म्हणून साजरी करतात. नव्या पद्धती त्यांनी रूढी निर्माण केली. पण जसं धार्मिक रूढीप्रमाणे किंवा आपल्या जुन्या परंपरेप्रमाणे ही दीप अमावस्या आहे, तर गेली चौथं वर्ष आपला आपण दीपोत्सव मंडई आपल्या म्हसोबा मंदिरासमोर साजरा करतो आणि त्या दीपोत्सवाची सुरुवात कालीपुत्र कालीचरण महाराजजी यांच्या शुभ हस्ते करून आपण त्यांच्या हस्ते आरती करून भजन संध्येने या कार्यक्रमाची सांगता करतो. तर असा पाचही दिवसांचा आपला हा उत्सव सोहळा साजरा होणार आहे. अनेक मातब्बर लोक या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. आपणा सर्वांच्या माध्यमातून सुद्धा मी विनंती करेन की आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सर्व कार्यक्रमांना आपण प्रसिद्धी द्यावी, आपणही उपस्थित राहावं. आणि सर्वात मोठा कार्यक्रम या उत्सवातला पुणे शहर व जिल्हा उत्कृष्ट महिला बचत गटाचं पारितोषिक वितरण. गेली 14 वर्ष आपण या स्पर्धेचं आयोजन करतोय. जवळजवळ 11 लाख रुपयांची पारितोषिकं आपण या स्पर्धेमध्ये बहाल करतो. शहरातील जिल्ह्यातील जे बचत गट आहेत, हे बचत गट स्वतःच्या स्वावलंबनाबरोबरच इतर महिलांना सुद्धा स्वावलंबी बनवण्यासाठी हे बचत गट स्थापित केले जातात. त्यांच्या माध्यमातून अनेक प्रकारचे उद्योग व्यवसाय केले जातात. घरं एकमेकांची चालवण्यासाठी सुद्धा या बचत गटांचा प्रामुख्याने त्यांना मदत होते. तर त्यांच्या पाठीवर एक कौतुकाची थाप असावी किंवा ज्या महिलांना बचत गट म्हणजे काय हे माहीत नाही अशा महिलांसाठी या स्पर्धांचं आयोजन होतं. आपला 4 पानी फॉर्म तयार केलेला असतो, त्या फॉर्ममध्ये आपण काही प्रश्न विचारलेले असतात आणि त्या प्रश्नांच्या माध्यमातून वर्षभर बचत गटाने केलेली जी सामाजिक कामं आहेत त्याचा पूर्ण लेखाजोखा पाहून त्या महिला बचत गटांना आपण पारितोषिक देतो. त्याच्यामध्ये 51,000 पहिलं पारितोषिक असतं, दुसरं पारितोषिक 31,000, तिसरं पारितोषिक 21,000, उत्तेजनार्थ 5-5 हजारांची 7 पारितोषिकं. ज्या महिलांना या स्पर्धेमध्ये पारितोषिक मिळत नाही अशांसाठी आम्ही लकी ड्रॉच्या माध्यमातून 20 गृहोपयोगी वस्तूंचं वाटप करणार आहोत. तसेच कार्यक्रम सुरू व्हायच्या आधी बराच वेळ जातो कार्यक्रम सुरू झाल्यानंतर, तर सुरू व्हायच्या आधी आम्ही चालता बोलता नावाचा एक छोटा गेम शो आयोजित केला आहे. त्याला आम्ही 80 पारितोषिकं ठेवलेली आहेत. प्रत्येक येणाऱ्या महिलेला भेटवस्तू, अल्पोपहाराची व्यवस्था असणार आहे. तर अशा एक मोठा भरगच्च असा कार्यक्रम असणार, आपला 5 दिवसांचा सोहळा संपन्न होणार आहे. तर आपल्या माध्यमातून त्याला जास्तीत जास्त प्रसिद्धी मिळावी, पुणेकरांपर्यंत ह्या निरोप जावा या अनुषंगाने आपण सालाबादप्रमाणे पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला कोणाला काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकतो.